बाळापूर येथील श्री दमया स्वामी जंगम मठ संस्थान या ठिकाणी नऊशे बावीसावा यात्रा महोत्सव विविध कार्यक्रमांनी संपन्न झालाय.
बाळापूरमधील दमया स्वामी जंगम मठ संस्थान नेते दमया स्वामी यांच्या समाधीस रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री एकशे आठ गुरु पंचाक्षरी स्वामी यांचे समाधीस रुद्राभिषेक कामठेकर परिवार आणि बाळापुरे परिवार यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच दमया स्वामी यांच्या पादुका पालखी रथात ठेवून भजनी दिंड्या बाळापूर शहरातून मिरवणूक काढण्यात आली आणि मिरवणूक मार्गावर पादुकांचं पूजन करण्यात आलं. बाळापूरमध्ये जंगम मठ संस्थानच्या वतीनं आयोजित कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापिका दीपाली सोसे, तेल्हारा येथील नगर परिषद सभापती नरेश अप्पा गंभीरे, सत्कार मूर्ती म्हणून अमरावती विदर्भ विभागीय सहकारी बोर्डवर बाळापूर येथील ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे यांच्या पत्नी सुमन ठाकरे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तर बाळापूर येथील उमेशप्पा भुसारी यांचे भाचे अभिषेक कारंजकर यांना निबंध तसेच वक्तृत्व स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. याचबरोबर अश्विनी शंकरप्पा उकडे स्वच्छ भारत लघुपट फेम बालकलाकार म्हणून निवड झाल्याबद्दल, तर अनिल जळगावकर याने शेतकऱ्याचा मुलगा लघुपट फेम कलाकार म्हणून निवड झाल्याबद्दल यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमात महादेवप्पा मिटकरी आणि उमेशप्पा भुसारी तसेच मान्यवरांच्या हस्ते शेतकऱ्यांचा मुलगा या लघुपट सीडीचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला बाळापूर, अकोला, बुलढाणा, अमरावती, नांदेड या जिल्ह्यातील वीरशैव समाज बांधव उपस्थित होते. तर या कार्यक्रमाची सांगता महाप्रसादानं करण्यात आली. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.